ॲक्सिस बँकेच्या रिलेशनशिप मॅनेजरने आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथे ही घटना उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या तरुणाने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांना घटनास्थळावरून पाच पानी सुसाईड नोटही सापडली आहे, ज्यामध्ये सहकाऱ्यांवर छळ केल्याचा आरोप केलेला आहे. तसेच दादा, आई, बाबा आणि ताईची काळजी घे असंही यात तिने म्हटलं आहे. या मृत तरुणीच्या भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. शिवानी त्यागी, वय वर्ष सत्तावीस असं या तरुणीचं नाव असून ती नोएडा येथील ॲक्सिस बँकेत रिलेशनशिप मॅनेजर म्हणून काम करत होती. बँकेत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून शिवानीचा छळ केला जात होता आणि तिच्या शरीरयष्टीबद्दलची टिप्पणीही केली जात असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे.